7 थर रचले तर आम्हाला खूप अभिमान झालेला आहे. आम्ही गेल्या वर्षी पण 7 थर लावले होते, यावर्षी पण 8चा प्रयत्न करत होतो, पण नक्की आम्ही पुढच्या वर्षी 8 थर या ठिकाणी मारणार याचा आमचा आम्हाला सगळ्या मुलावर अभिमान आहे. आणि सर्व सर्व गोविंदांना आम्ही सांगतो, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही तसेच थर लावा, सगळ्यांची आपली आपली काळजी घ्या. आणि खास करून चौगुले साहेबांचा आम्हाला इथे पहिला मान दिला दहीहंडीचा सलामीचा, त्यांचे मनापासून आम्ही धन्यवाद करतो गौनीचा गोविंदा तर्फे.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी नवी मुंबईमध्ये उत्साह असतो.
यशस्वी प्रयत्न अखिल खिंडीपाडा गोविंदा पथक भांडूप. सहावा तर जवळजवळ यशस्वी.
थांब थांब थांब.
सातवाही यशस्वी. सावकाश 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 सावकाश.
सर, मनोरे रचण्यात येत आहे. बाल गोविंदा देखील यामध्ये सहभागी आहेत. काय सांगाल, गोपाळकाला आणि दहीहंडीच्या काय शुभेच्छा द्याल?
नाही का, हा खऱ्या अर्थाने माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या खेळाला एक दर्जा दिला गेला. अनेक राष्ट्रीय खेळ म्हणून आपला एक त्याला वेगळ्या पद्धतीने प्रो गोविंदा म्हणून साहेबांनी स्पर्धा घेतल्या. एक गोविंदाला एक वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी माननीय आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब प्रयत्न करतात. त्या प्रयत्नाला आम्ही सर्व जे काय नव्या मुंबईत असतील, मुंबईमध्ये असतील, पनवेलहून येणारे असतील, हे सर्व गोविंद पथकांना आम्ही उत्साहित करतोय, त्यांना एक प्रोटेक्ट करतोय, त्यांना एक चांगल्या पद्धतीने त्यांनी मनोरा रचून लोकांना इथं त्यांनी दाखवून द्यावा, आपलं कौशल्य दाखवून द्यावा, याच्यासाठी आमचा प्रयत्न असतो. आणि आम्ही सर्वांना यांना एक चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून प्रोत्साहित करतो, एक ताकद देतो आणि असंच त्यांच्या खेळामध्ये दुगणितपणा वाढून जाऊन त्यांनी आता 7 थर, कोणी आता 7 थर, पुढच्या वेळेस आले तर 8 थर, अशा पद्धतीने त्यांनी चांगल्या पद्धतीने करावं असे आमचे प्रयत्न असतात आणि ते प्रयत्न करण्याचा आमचा प्रयत्न असतो.